मीडियाला दाखवा म्हणायचं. बर बर बर, सांगतो सांगतो सांगतो. तुम्हाला काय रुमाल हे करायचे आहेत का? अहो त्यांना रुमाल हे करायचे. मीडियाच्या बांधवाला मरा जनतेने विनंती केली, सगळे जनता बांधापासून सगळे दाखवा असं म्हणणं आहे त्यांचं. 2-4 मिनिटं ते असेच हा रुमाला फिरवत राहणार आहेत. सगळ्या कॅमेरामॅनला एक 5 मिनिटासाठी विनंती आहे सगळेजण. अरे हवा लागा लागले यार, सरकारला उडवता काय मग तुम्ही आता?
ही जी दृश्य आहेत ही आहेत अंतरवली सराटीमधली. manoj jarange patil या विराट सभेसाठी संबोधित करण्यासाठी उभं राहिले होते आणि त्यावेळी समोरच्या जनतेनं जी मागणी केली की आम्हाला दाखवा, आम्हाला रुमाल फिरवायचे आहेत, आणि त्यावेळी पाटील पाटील अशा नावाचा जयघोष खरं तर मराठा बांधवांनी केला. त्याची ही दृश्य कॅमेऱ्यात काही कैद झाली आहेत. आम्ही तुम्हाला लाईव्ह फुटेज त्या ठिकाणची दाखवत आहोत. anatravali sarati इथं manoj jarange patil यांची ही विराट सभा सुरू आहे. काय निर्णय होणार आहे सगळ्यांचं लक्ष त्या सभेकडे लागलेलं आहे. आम्ही वेळोवेळी तिथले अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा.